नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आली. या योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाच्या माध्यमातूनही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे अंमलबजावणी करण्यात आली. या योजनेचे जवळपास आतापर्यंत बरेच सारे हप्ते वितरित करण्यात आले होते. यापुढील हप्ता कधी वितरित होणार व नमो शेतकरी महासन्मान निधी त्याचबरोबर प्रधानमंत्री किसान सन्मान या योजनेचे दोन हजार रुपयाची रक्कम कधी वितरित होणार, या योजनेचे सहा हजार रुपये वर्षाकाठी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वर्षाकाठी सहा हजार रुपये मिळून एकत्रितरित्या दोन्ही योजनेचे एकत्रितरित्या वितरण केले जात होते. अद्याप प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे, या योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यांचे वितरणाची आहे जाहीर करण्यात आलेली आहे, निधीचीही तरतूद झालेली आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे काही एकोणीसावा हप्ता आहे त्याचे वितरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो काही पीएम किसान दिन म्हणून साजरा केला जातो, याच माध्यमातून पीएम किसान दिनाच्या निमित्त किंवा औचित्य साधून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून दोन हजार रुपयांची रक्कम म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या एकोणीसशे हप्त्यांचे वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून वितरण केले जाणार आहे. मात्र अद्याप देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाते ती यांची अद्याप देखील निधींची तरतूद करणे आवश्यक असते. निधीची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप देखील केलेली नाही. याच माध्यमातून निधीची तरतूद केल्यानंतर त्या प्रकारचा शासन निर्णय किंवा जी आर निर्गमित केला जातो. जी आर निर्गमित केल्यानंतर राज्य शासनाकडे तो निधी उपलब्ध होतो आणि तो निधी उपलब्ध झाल्यानंतर जी आर निर्गमित झाल्यानंतर जवळपास पाच ते आठ दिवसामध्ये ती निधींची वितरण केले जाते किंवा दोन हजार रुपयांचे किंवा त्या हप्त्यांचे वितरण केले जाते. याच माध्यमातून अद्याप देखील निधीची तरतूद कुठल्याही प्रकारची केलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी मा जो काही नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो पुढील हप्ता आहे तो वितरित होणार नाही. या म्हणजेच उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा दोन हजार रुपयाची रक्कम वितरित केली जाणार आहे, त्याबरोबर नमो शेतकरी यो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयाची रक्कम वितरित केली जाणार नाही. यासाठी निधीची तरतूद केलेली नाही आणि हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जर या पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जर या योजनेच्या निधीची तरतूद केली तर पुढील आठवड्यामध्ये म्हणजेच मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये या निधींचे दोन हजार रुपयांची रक्कम ही वितरित होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. या पुढील दोन दिवसामध्ये जर निधीची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून केली तर पुढील आठवड्यामध्ये शक्यता वर्तवली जात आहे की मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्या निधींची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता वितरित होईल. मात्र दोन हजार रुपयाची रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे, ती प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून दिली जाणारी दोन हजार रुपयाची रक्कम उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ही वितरित केली जाणार आहे. हाच होता आजचा महत्त्वाचा अपडेट. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीची अपडेट मिळवण्यासाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच माहितीचं, तोपर्यंत धन्यवाद.